नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, मी माझ्या गेल्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की readymade piping जी आपण बाजारातून आणत असतो तर ती कशा पद्धतीने आपण कुठल्याही प्रकारच्या गळ्याला म्हणजे चौकोनी असेल, पंचकोनी असेल, षटकोनी असेल किंवा पानगळा असेल तर ती कशा पद्धतीने आपण जोडायची असते ब्लाऊजला, बॅकनेकला, तर ते मी तुम्हाला दाखवणार होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे अगदी फिनिशिंगसह कशी ती पायपिंग जोडली जाते. जर तुम्ही रेडीमेड पायपिंगचा वापर करत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे यामुळे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. म्हणजे तुम्ही रेडीमेड पायपिंगचा वापर अगदी सहजपणे करू शकतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, ही जी रेडीमेड पायपिंगचा मी इथे वापर करणार आहे तर ती कशा पद्धतीने तुम्ही जोडायची आहे तर ते मी तुम्हाला इथे दाखवते. म्हणजे अगदी फिनिशिंगसह ती जोडली जाते, इकडे तिकडे आपला बॅक पार्ट किंवा पायपिंग सरकत नाही. तर इथे बघा, मी ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही देखील पायपिंग ठेवा. तर ही बघा, पायपिंगचा जो फुगीर भाग असतो तर त्याला अगदी लावून आपल्याला हा बॅक पार्ट त्यावर ठेवून घ्यायचा असतो आणि नंतर मग त्यावर आपल्याला शिलाई टाकायची असते. तर सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं आहे, आधी अशा पद्धतीने पायपिंग ही ठेवून घ्यायची आहे आणि बॅक पार्ट त्याला त्यावर ठेवायचा आहे आणि सुरुवातीला थोडं त्यावर स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पायपिंग इकडे तिकडे सरकणार नाही. आणि त्यानंतर मग बघा, जर का तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने हे स्टिच केलं तर तुमचा बॅक पार्ट बाजूला आणि पायपिंग बाजूला होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर या पद्धतीने ही पायपिंग इथे बरोबर अशी सॉरी बॅक पार्ट जो आहे तर तो पायपिंगवर इथे अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तिरकस म्हणजे क्रॉसमध्ये पायपिंग आणि बॅक पार्ट असा क्रॉसमध्ये धरायचा आहे. हे बघा, मी जसं दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही ठेवा आणि नंतर मग त्यावर हळूहळू आपण शिलाई टाकायची आहे. म्हणजे अगदी पायपिंगच्या कोपऱ्याला बरोबर लागून आपली शिलाई टाकली जाते, म्हणजे आपलं फिनिशिंग बरोबर येते. जर का तुम्ही अशा पद्धतीने जर केलं, आता तुम्हाला वाटत असेल की तुम्ही असं क्रॉसमध्ये जर शिलाई टाकली तर पायपिंगवर तुमचा बॅक पार्ट येईल, पण तो तशा पद्धतीने येत नाही, कारण आपला पायपिंगचा जो फुगीर भाग असतो तर त्यावरून हा बॅक पार्टचा कपडा आपला खाली सरकतो, म्हणजे बरोबर कोपऱ्यावर आपली शिलाई येते. तर इथे बघा, बरोबर आपलं हे बॅक पार्टची जी आपण दाब शिलाई दिलेली असते त्यावरच आपल्याला शिलाई घ्यायची आहे. तर या पद्धतीने हळूहळू तुम्ही शिलाई टाकायची आहे.
तुम्ही जर का एकदम पटकन शिलाई टाकायला गेला तरी देखील तो कपडा इकडे तिकडे सरकतो, मग आपल्या पायपिंग जोडलेल्या असते तर तिला फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही आणि मग तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज जर तसंच दिलं तर कस्टमर देखील नाराज होईल. इथे बघ बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट अशी आपली पायपिंग ही जोडली जात आहे. बऱ्याचदा कसं होतं, बऱ्याच जणांना कापडापासून जी पायपिंग आपण तयार करतो ती देखील आवडत नाही, म्हणून रेडीमेड आणि शक्यतो आता बघा बऱ्याच जण रेडीमेड पायपिंगचाच वापर करतात. जर तुम्हाला आपण साडीच्या कापडापासून कशा पद्धतीने पायपिंग बनवायची तर ते बघायचं असेल तर ते देखील नक्की कमेंटद्वारे कळवा, मी तो व्हिडिओ देखील तुमच्यासाठी नक्की आणेल. म्हणजे आपल्याकडे कपडे शिल्लक असतात तुकडे ब्लाऊज स्टिचिंग करताना किंवा ड्रेस स्टिचिंग करताना, तर त्यापासून पायपिंग कशा पद्धतीने आपण तयार करू शकतो, म्हणजे मॅचिंग पायपिंग आपल्याला भेटू शकते, तो व्हिडिओ नक्की मी तुमच्यासाठी आणेल, पण तुम्ही कमेंटद्वारे मला तसं नक्की कळवा. तर इथे बघा आपले अशा पद्धतीने पायपिंग ही आपण लावायची आहे. क्रॉसमध्ये धरायचं म्हणजे आपण क्रॉसची फुली जशी मारतो त्या पद्धतीने पायपिंग आणि बॅक पार्टचा कपडा आपण धरायचा आहे. फिनिशिंगसह अगदी परफेक्ट अशी आपली ही पायपिंग मग जोडली जाते. तर इथे बघा या पद्धतीने मग तुमचा जरी पंचकोनी गळा असेल, षटकोनी असेल, चौकोनी असेल, गोल गळा असेल तरी देखील तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी पायपिंग जोडता येते. मग तर या पद्धतीने आता संपूर्ण बाजूने मी पायपिंगला शिलाई टाकून घेत आहे. अगदी हळुवारपणे सावकाशपणे मी तुम्हाला यात सांग हे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर मग आपण बघा गोल गळ्याला किंवा पंचकोनी चौक गळ्याला चौकोनी गळ्याला जेव्हा पायपिंग अटॅच करतो तर कोपऱ्यांवर बघा जिथे गोल भाग किंवा चौकोनी भाग येतो तर तिथे मग पायपिंग आपली उचकते आणि फिनिशिंग दिसत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता एक्स्ट्राचे पार्ट आहे तो कट करायचा आहे. आता इथे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल जिथे थोडा गोल भाग आहे तिथे देखील फुगीर आहे आणि तुम्ही बघू शकतात अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते, परफेक्ट अशी ही पायपिंग आपली जोडली गेलेली आहे. तर इथे बघा ह्या ज्या कोपऱ्यांवर आहे तर तिथे जो फुगीर भाग असतो तर तिथे काय करायचं आहे, तो फुगीर फुगीर भाग तसा दिसायला नको म्हणून आपण काय करायचं आहे, ही जे पायपिंग आपण जोडलेली असते तर थोडा जेवढा फुगी गोल भाग असतो किंवा चौकोनी भाग असतो तिथे अशा पद्धतीने छोटे कट्स इथे पायपिंगला देऊन घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा तुम्ही हे जे कट्स देतात त्यावेळेला आपला मागचा जो बॅक पार्टचा भाग असतो अस्तर किंवा मेन फॅब्रिक त्याला इथे अशा पद्धतीने कट्स द्यायला नको. तर इथे बघा या इकडे देऊन झालेले आहेत, या बाजूला देखील मी देऊन घेत आहे. तर अगदी फिनिशिंग बरोबर येते मग, म्हणजे चौकोनी गळा, गोल गळा काही जो असेल तुमचा गळा त्याला अशा पद्धतीने कट्स देऊन घ्यायचे आहेत. आता तुम्हाला दाखवते मी, बघा किती सुंदर अशा फिनिशिंगसह ही पायपिंग आपली जोडली गेलेली आहे. तर तुम्ही देखील याच पद्धतीने पायपिंग जोडून बघा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंटद्वारे तसं कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.